नमस्कार मित्रांनो, namo shetkari yojana या शेतकऱ्यांना आता गुड न्यूज मिळाली आहे. बघा आता त्यांचे पैसे पाचव्या महिन्याचे म्हणजेच की बघा मे महिन्याचे पैसे कोणत्याही तारखेला, कोणत्याही वेळी आणि कोणत्याही क्षणी आणि कोणत्याही टायमाला आता पडणार आहेत. तर बघा आता तुम्हाला कोणत्या टायमाला पैसे पडणार. बघा आता नमो शेतकऱ्यांची तारीख तर झाली फिक्स. बघा आता तारखेसोबत त्यांना आता पैशामध्ये वाढही करण्यात आली. तर बघा नमो शेतकऱ्यांनो, आता तुम्हाला पूर्णपणे पैसे मिळणार आहेत. बघा तुमचे ज्यांचे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च असे तिन्ही महिन्याचे पैसे त्यांना मिळाले नसतील तर बघा आता त्यांना सगळे पैसे त्यांना जे राहिले आहेत त्यांना आता पूर्णपणे मिळणार आता. बघा असे आश्वासन दिले आहे. बघा आता मुख्यमंत्र्यांनी एक नवीन जाहिरात टाकला आहे. त्या जाहिरामध्ये त्यांनी काय म्हटले होते की बघा त्यांनी सांगितले होते की आता आता तुम्हाला पाचव्या महिन्याची पेन्शनमध्ये थोडा वाढ करण्यात येत आहे. तर बघा आता ती वाढ होऊ शकते की नाही ते बघा. तर बघा आता तुम्हाला किती तारखेला पैसे मिळणार आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा नमो शेतकऱ्यांना बऱ्याच लाभार्थ्यांना बघा आता अजूनही एका हप्ता मिळाला नाही. बघा काही लाभार्थ्यांना आता चौथ्या महिन्याची मिळाली आता, पण बघा तुम्हाला आता हप्ता किती मिळत होता मागं ती तुम्हाला मिळत होता दोन हजार रुपये हप्ता. बघा दोन हजार रुपये हप्ता मिळवलं की तुम्हाला बघा कोणत्या कोणाचे एक हप्ता राहायचा, कोणाचा तीन राहायचे. तर बघा तुम्हाला चौथ्या महिन्याचे दोन हजार रुपये हप्ता मिळाला. तर बघा आता झालं कसं, बघा आता मे महिन्याचे म्हणजेच की पाचव्या महिन्याचे तुमचे पैसे किती मिळणार आहेत. बघा आता त्यांनी एक शासनामध्ये टाकले आहे की बघा आता प्रत्येक लाभार्थ्यांना एका काही कारणामुळे बघा आता त्यांचे पैसे वाढण्यात येत आहे. तर बघा आता त्यांना आता पाचव्या महिन्याचे त्यांनी तीन हजार रुपये असे सांगितले आहेत. तर बघा त्यांना काही होऊ शकते. बघा जर विधानसभा जर झाली तर त्यांच्यात तुमचे पैसे कमी होऊ शकते. तर बघा आता तुम्हाला तीन हजार रुपये देण्याचा त्यांनी असा निर्णय केला आहे. तर बघा आता तुम्हाला तारीख किती तारखेला मिळणार आहेत पैसे. तर बघा मुख्यमंत्र्यांनी तारीख फिक्स केली आहे. तर बघा आता त्यांनी काय म्हटले होते बघा namo shetkari yojana अंतर्गत आता पात्र लाभार्थ्यांना बरेच लाभार्थ्यांना आता पूर्णपणे त्यांचे पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा त्यांना आता त्यांनी एक सांगितले होते की बघा आता या पैसे या तारखेला मिळणार आहेत. तर बघा आता त्यांना चार हजार रुपये महिन्यापूर्वाने असे दोन दोन ते तीन महिन्याचे पैसे त्यांना असे पूर्णपणे मिळणार आहेत. तर बघा आता शेतकऱ्यांची यादीही जाहीर झाली आहे. तर बघा लाभार्थ्यांना आता संकेतनी त्यांनी सांगितले आहे. तर बघा शेतकऱ्यांना तुमच्या आता जिल्ह्याची यादी जाहीर झाली आणि तालुक्याची त्यांनी अशी टाकली आहे. तर बघा त्याच्याच मागे आता तुमची तारीख फिक्स करण्यात आली आहे. तर बघा तुम्हाला जिल्ह्याची तालुक्याची यादी बघायची असेल तर आपण व्हिडिओ टाकला आहे, तर ते आपल्या व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकता. तर बघा आता तुम्हाला किती तारखेला पैसे मिळणार असे त्यांनी सांगितले आहे. तर बघा त्यांनी आता सर्वप्रथम त्यांनी तारीख दिली आहे. बघा त्यांनी एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस म्हणजेच की बघा आता दोन ते तीन दिवसात तुमचे पैसे असे पडण्यात त्यांनी सुरुवात केली. आणि बघा तुमचे पैसे की कोणत्याही क्षणी आणि कोणत्याही वेळी मिळून जातील. बघा जर तुमचं एक सर्वप्रथम काम केलं नसेल तर ते तुमचे पैसे पडण्यात थोडा अडचण येऊ शकते. तर बघा कोणतं काम आहे. तर बघा लाभार्थ्यांनो सर्वप्रथम तुम्ही जर बँक खात्याला आधार कार्ड लिंक नसेल केलं तर तेही करून जा. बघा जर तुमच्या बँकेला के वाय सी फॉर्म जर नसेल तर तेही करून जा. बघा त्याच्यामुळे तुम्हाला होतं कसं की तुमच्या खात्यात पैसे येण्यास थोडा उशीर लागतो. बघा जेव्हा मुख्यमंत्री पैसे टाकतात तेव्हा बघा तुम्हाला पैशाचा मॅसेज येत नाही आणि त्या मॅसेजमुळे तुम्हाला कळणार नाही. जेव्हा तुम्ही बँकेवर गेले जेव्हा तुम्ही चेक केलं तेव्हा तुम्हाला कळते पैसे. तर तुम्ही असं केलं काम की तुम्हाला तुरंत तुम्हाला मॅसेज येते पैसे टाकायचा. तर तुम्ही हे कामे लवकरात लवकर करून जा. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण तालुक्याची यादी आणि पूर्णपणे माहिती तुम्हाला घेऊन येणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. ज्यांनी चॅनलला आपल्या सबस्क्राईब नाही केलं तर तेही करून जा.